शेतकरी नमस्कार. Nutrihub शिवार फेरीमध्ये मी आपला कृषी मित्र राहुल पाटील एकदा महाराष्ट्रातील कलिंगड व खरबूज उत्पादक शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची कलिंगड खरबूजची लागवडीची तयारी चालू झालेली आहे आणि असंख्य शेतकऱ्यांचा फोन येतोय की सर, कलिंगड खरबूजसाठी बेसल डोस कोणता घ्यावा, तर त्यासाठी हाचा व्हिडिओ बनत आहे. शेतकरी बांधवांनो, जनरली एक ढोबळ मानाने गेल्या अनेक वर्षाचं काम करत असताना जो बेसल डोस आपण त्या ठिकाणी डिझाईन केला आहे डोसबद्दल सांगू इच्छितो. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एका एकरसाठी दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅगा. त्यानंतर त्या ठिकाणी टाकायचं बेंटोसल्फ, बेंटोनाइट सल्फर घ्यायचं वीस किलो. त्याबरोबर कीटकनाशक घेतलं आहे आपण हुमणी, वाळवी, कागळ, गांढर जे आपल्या शेतामध्ये येतात त्यासाठी एक्झॉटिका म्हणून कीटकनाशक घेतलेलं आहे. त्यानंतर टुमोर ग्रॅन्युल, टुमोर आपण दहा किलो त्या ठिकाणी वापरणार आहोत. टुमोर हे Nutrihub कंपनीचं अतिशय दर्जेदार उत्पादन आहे. हे त्या ठिकाणी हायड्रो डेव्हलपमेंटचं काम करतं, जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्याचं काम करतं. त्याचबरोबर बेसल डोसमध्ये एन पी के बरोबर म्हणजे दहा सव्वीस सव्वीस बरोबर मायक्रोडन टाकणं अत्यंत आवश्यक असतं व बरेच शेतकरी मायक्रोडनचा वापर करत नाही आणि जरी मायक्रोडनचा वापर करत असतील तर मार्केटमध्ये सल्फेटेड युक्त मायक्रोडन भरपूर प्रमाणात आहेत. ते या दहा सव्वीस सव्वीसमध्ये किंवा डी ए पीमध्ये जो फॉस्फरस असतो त्याच्यावर रिॲक्ट होतं आणि ते एन पी के किंवा मायक्रोडन दोघं फिक्स होतं आणि जमिनीला झाडाला उपलब्ध होत नाही. परंतु Nutrihub कंपनीने अतिशय दर्जेदार उत्पादन त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि असंख्य शेतकऱ्यांचं बेसल डोसचं आवडतं ठरलेला आहे तो म्हणजे Nutrihub कंपनीचा Nutrihub फॉर्म्युला नंबर वन. तर शेतकऱ्यांनी हा त्या ठिकाणी वापरायचा एका एकरसाठी पंचवीस किलो. तर शेतकरी बांधवांनो, Nutrihub फॉर्म्युलामध्ये काय आहे? Nutrihub फॉर्म्युलामध्ये झिंक, फेरस, मॅग्नीज, मॅग्नेशियम आणि बोरॉन मिळतं. त्या ठिकाणी हे सर्व न्यूट्रिएंट हे चिलेटेड फॉर्ममध्ये मिळतात. जरी हे आपण एन पी के बरोबर म्हणजे कॉम्प्लेक्स खताबरोबर मिक्स केलं दहा सव्वीस किंवा डी ए पी बरोबर तर ते त्या ठिकाणी फिक्स होत नाही. तर जे शेतकरी लागवड करत असेल त्यांनी दहा सव्वीस सव्वीस दोन बॅगा त्या ठिकाणी Nutrihub फॉर्म्युला पंचवीस किलो, टुमोर ग्रॅन्युअल दहा किलो, बेंटोनाइट सल्फर वीस किलो, कीटकनाशक पाच किलो अशा पद्धतीचा एका एकर डोस टाकायचा आहे. तर असंख्य शेतकऱ्यांनी ह्या फॉर्म्युला किंवा हा डोस वापरून आपलं अतिशय भरघोस उत्पन्न घ्यायचं आहे. धन्यवाद.